परीक्षेत पास करण्यासाठी शरीरसुखाची मागणी करणाऱ्या नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकाला पालकांनी चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केल्याचा धक्कादायक प्रकार भंडारा शहरातील शासकीय नर्सिंग कॉलेजमध्ये उघड आला आहे. नर्सिंग कॉलेजचे नुकतेच पेपर झाले असून यातील दोन मुलींना संबंधित शिक्षकाने पेपर कसे गेले अशी विचारणा केली असता पीडित मुलीने पेपर चांगले गेले नाही तर काही होऊ शकते काय अशी विचारणा केली असता शिक्षकाने विद्यार्थिनीला मी जे म्हणेल तसं तू करणार असशील तर मी तुला पास करून देऊ शकतो, त्यामुळे मी सांगेल त्या ठिकाणी एकट्यात येऊन भेट आणि मी जे म्हणेल ते तू करणार असशील असे मेसेज व्हॉट्सअपवर केले असल्याने पीडित मुलीने याची माहिती आपल्या पालकांना दिली असता पालकांनी भंडारा शासकीय रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सकाशी विचारणा केली असता जिल्हा शल्य चिकित्सकाने संबंधित शिक्षकाला कॅबिनमध्ये बोलावून घेत पोलिसांच्या स्वाधीन केले आहे.
सर, गव्हर्मेंट हॉस्टेलची जे मुली आहेत, जी एन एम आणि ए एन एमचे जे मुली आहेत, अ, त्यांची अ, तक्रार आहे. नेमके काय प्रकार घडलेला आहे इथं?
याच्यामध्ये त्यांनी तक्रार केलेली आहे की प्रिन्सिपाल जे किरण मुरकुट म्हणून आहेत, जे इन्चार्ज प्रिन्सिपाल आहेत, त्यांनी त्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारे मॅसेज केलेले आहेत आणि ते मॅसेज त्यांनी आपल्या पालकांना दाखवून आज त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं की हे आम्हाला मॅसेज करून टॉर्चर करतात बा. त्याबद्दल आपण आज जे इथं पोलीसला बोलावलं, त्यां त्याच्या त्याला आम्ही पोलीसच्या हवाले केलं आणि आता त्याचे जे मॅसेजचे प्रिंट काढून ते सुद्धा पोलीसला दिलेले आहे. आणि ही जी त्या त्यांची जी चेंबर आहे, हे चेंबरमध्ये जे काही हे आहे डॉक्युमेंट वगैरे जे काही असतील ते सर्व आम्ही प म्हणजे एक चौकशी समिती स्थापन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे सील करायला लावत आहोत. आणि हे सील केल्यानंतर जी चौकशी आहे ती चौकशी समितीमार्फत चौकशी करतो आणि त्याला ह्या पदावरून आता तात्काळ मी खाली करत आहे. त्याचा चार्ज मी दुसऱ्याला देत आहे आणि त्याला पुढील कारवाई त्याच्यावरती करण्यात यावी यासाठी मी शासनाला आजच्या आज मी प्रस्ताव सादर करीत आहे.
किती मुलींसोबत सर असा प्रकार घडलेला आहे?
आता ज्या मुली सांगितलेल्या आहे त्या दोन मुलींसोबत असा प्रकार घडला म्हणून त्या आता स्वतःच सांगितल्या की दोन मुलींना त्यांनी व्हॉट्सअप केलेलं आहे आणि त्यांचे प्रिंटसुद्धा त्यांनी सादर केलेले आहे.
हे मुटकरी जे आहेत, हे सर प्रिन्सिपल आहेत, हे किती वर्षापासून इथं आहेत?
हे दोन वर्षापेक्षा जास्त झालेले आहे.
सर, या प्रकरणात काही आता एफ आय आर दाखल वगैरे करणार का आपण काय?
ते पोलीस यंत्रणा करते एफ आर आय दाखल करणे किंवा त्यांना कोणती कलम लावणे त्यांच्यावरती, हे पोलीस यंत्रणा ऑलरेडी त्यांना घेऊन गेलेली आहे, ती त्यांच्यावरती कारवाई करणार. पालकांची मागणी आहे की ह्या कक्षाला सील लावा आणि याच्यामध्ये काही डॉक्युमेंट असतील किंवा काही जे तक्रारी केलेल्या आहेत किंवा त्यांचे काही कागदपत्र मिळतील, याच्यातून इकडे तिकडे गहाळ झालेलं व्हायला नको यासाठी आम्ही ते सील करत आहोत की यांच्या काही म्हणजे कोणते पुन्हा डॉक्युमेंट आहेत, कोणते लेटर के पाठवलेले आहेत, का केलेलं आहेत यांनी, हे सगळे पडताळून बघायसाठी आम्ही ते सील करत आहोत.
पेपरमध्ये पास करून देतो म्हणून अशी त्यांची म्हणजे अ, ते चॅटिंग होती म्हणतात. अ, नेमकं अ, मुलींसोबत हे किती मुलींसोबत असं घडले असेल सर?
नाही, आपण तर आता आपल्याला जे दोन मुलींनी तक्रार केलेली आहे तेवढंच आपण हे करतो. आता सगळ्या मुलींचे जेव्हा बयान घेऊन तेव्हाच माहीत होईल आपल्याला की यांनी किती मुलीसोबत अशी म्हणजे मॅसेजेस केलेले आहे किंवा चॅटिंग केलेली आहे. हे आता तर तात्काळ सांगता येणार नाही की किती मुलीसोबत त्यांनी असे मेसेजेस केलेलं आहे.
किरण मुरकुट सर अ, प्र- प्रशिक्षण केंद्र भंडारा इथले गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजचे अ, प्राचार्य सर होते. त्यांनी माझ्यासोबत थोडं बोलण्याच्या वागणुकीवर उद्धट शब्दामध्ये माझ्यासोबत त्यांनी बिहेवियर केलं आपलं.
काय बोलले नेमके तुमच्यासोबत?
सर मला स्टार्टिंगला बोलले आहे. स्टार्टिंगला म्हणजे मी सरांच्या तेवढं कॉन्टॅक्टमध्ये होतीच नाही, पण सरांचं अचानक मला आ आ- आठ अकरा दोन हजार चोवीसला मला मॅसेज आला, रात्रीचं पावणे दहाला मॅसेज आला की तुमचे पाच लोकांचे पेपर कसं गेले. मी सरांना म्हटलं पाच लोकांचं मला नाही माहिती सर, पण माझे तेवढे ब- गेले सर पेपर असं म्हटले. तर सर म्हणे यार असे बोलले. म्हटले सर आणखी दुसरा चान्स आहे का? सर म्हणाले तुझं म्हणणं काय आहे, तुझं म्हणणं काय आहे? मी म्हटली काय सर तुझं म्हणणं काय सर तुम्ही सांगा म्हटली. आणि सर सर नाही का दुसऱ्या शब्दावर आपले आले, उद्धट लँग्वेजमध्ये आले सर. तर मी सरांचे फक्त मॅसेज सीन करून ठेवले आणि स्क्रीनशॉट घेतली, नंतर मी बघितलंच नाही.
काय मेसेज करायचे सर?
सर सरांनी म्हटलं मला तू येऊन एकांतमध्ये भेट, मी जसं बोलणार तसं करावं लागेल, तुझं पेपर तुझं पेपर तुला आहे ना, जसं माझ्यासोबत तसं करावं लागेल, आता छोटी आहे का तुला समजत नाही तर. आणि सर मला म्हटले की तू जाऊन आपली ओपनवाली पिंक मला सेंड कर.
असं किती मुलींसोबत घडलेलं आहे?
आमच्या दोन मुलीसोबत घडलं, ऋतुजा पाल पण आहे.
तर या शिक्षकाने पाच ते सहा मुलींना असेच मेसेज केले असून दोन मुलींनी समोर येत हा प्रकार उघडकीस आणला. तर भंडारा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत आरोपी शिक्षकाला अटक केली आहे. तर या संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सक यांनी या शिक्षकाच्या खोलीला सील करत त्याच्याकडे असलेला मुख्याध्यापकाचा चार्ज काढला असून या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहे.